मेलेल्या माणसाला बी जागा नाही म्हणल्यावर काय जिंदगी होती.
मड काढायला गेलो तर सगळी माणसं आम्हाला मारायला दांडा खोरं तकडं घेऊन.
मी तुम्हाला सांगतो, इथं पुरू नका, येड्यात काय करू नका.
असं असतंय का
मी साहेबाला एका मिनिटात रिंग मारीन.
बोलू, जाऊ दे, काय तुला बोलायचं बोलू.
आणि तू दाखव पुढे चल किती.
हा बोलू.
बाळू गिरनाथ नावाचा तो कोण आहे?
देवा कसा
तो गावगुंड पैशावाला.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला.
आज या ठिकाणी पाटेवाडी, तालुका कर्जत या ठिकाणी ही महिला 2 दिवसापूर्वी मयत झाली. सध्या निसर्ग कोपलेला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. किती भयानक प्रकार आहे हा. 78 वर्षानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान दिलं. तमाम या देशातल्या महापुरुषांनी स्वतःचं आयुष्य या ठिकाणी दिलं परिवर्तनासाठी, बदलासाठी. आणि आज त्याच महाराष्ट्रामध्ये, त्याच पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामधल्या कर्जत तालुक्यातल्या पाटेवाडी या ठिकाणची ही घटना आहे.
सगळी क्रिएशन बाकीच्यांची जनावरांची सगळी थांबली तरी चालतील, पण शेतकऱ्याने जर आपलं पिकवणं थांबवलं ना तर जगाचं त्यामुळं farmer is the best creator in nature.
आज या ठिकाणी त्या महिलेला घेऊन आम्ही Karjat tehsil कार्यालयाच्या पुढे आज या ठिकाणी आलो. आज नवरात्राचा पहिला दिवस आहे. जगदंबे मातेला या ठिकाणी पहिली माळ घालण्यात येणार आहे.
लागला मनाला घोर, सोडावं कोड कस जगाव तू गेल्यावर.
त्याचबरोबर ज्यांनी शिक्षणाची गंगा वाडी वस्तीपर्यंत पालापर्यंत नेली, तर कर्मवीर अण्णांची आज जयंती या ठिकाणी. दोन महत्वाचे आज प्रसंग आहेत, आज सण आहेत.
हो धरावा कसा र धीर, पाहावी कशी र वाट ताटा तूट झाल्यावर.
अशा दिवशी आम्ही सगळे हे तमाम तालुक्यातील आदिवासी बांधव आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी आज या आमच्या मातोश्रीला, मयत मातोश्रीला घेऊन आम्हाला अंत्यविधीला जागा द्या.
नियतीन काळ जाव घातला सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव.
इथल्या पोलीस खाते जबाबदारी आहे.
येशीवर जीव टांगला,
जोपर्यंत त्या गावगुंडाला अटक होत नाहीये, अंत्यविधीला विरोध करणाऱ्या त्या 3 गावगुंडाचा बंदोबस्त होत नाहीये, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हे अंत्यविधी इथून या ठिकाणी इथंच अंत्यविधी करणार.
सैर भैर झाला सार, आखटीत घडल काळाळ घेऊन गेला, देऊन जन्माची सजा.
आम्ही सगळे खोरे आणि टिकाऊ घेऊन आलो. इथल्या शासनाने, प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा.
देवा कसा फास यो तुझा र,
आज साहेबांचा काय निरोप आहे ते आपल्याला कळवतो.
देवा कसा फास यो तुझा,
पण दुर्दैवाची गोष्ट आहे शिरसाट साहेब, की अंत्यविधी करायला पत्र घ्यावं लागतं.
देवा कसा फास यो तुझा र,
हे दुर्दैवाची गोष्ट.
देवा कसा फास यो तुझा.